आर्थिक मदत आणि त्याचबरोबर त्या परिवारातल्या मुलांचं शिक्षण, पुढचं जे शिक्षण आहे ते जे काय त्यांनी ठरवलेलं आहे, काही लोक म्हणजे जे परिवार होते त्यांनी काय पुढे करायचं, कुठलं शिक्षण घ्यायचं ते देखील त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं. आणि म्हणून पुढचं शिक्षणाची जबाबदारी आणि त्याचबरोबर नोकरीची जबाबदारी देखील या ठिकाणी सरकारने घेतलेली आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी एक चांगला निर्णय आणि आमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी एक निर्णय घेतला आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या पहलगाममध्ये हल्ला झाला त्या कुटुंबियांच्या पाठीशी सरकार पूर्णपणे आहे. ते आमच्या परिवारातले आहेत अशीच भावना आमची आहे. त्यामुळे एक कर्ता पुरुष, कुटुंबाचा प्रमुख हा गेल्यामुळे ते कुटुंब वाऱ्यावर त्या कुटुंबाला सोडलं जाणार नाही. त्यांना प्रत्येक बाबतीमध्ये सरकार, शासन आम्ही मदत करू आणि त्यांच्या पाठीशी उभे राहू.
सर, हिंदी में, सर, हिंदी में जानना चाहेंगे, पहलगाम में जो घटना हुई है, सरकार की ओर से 50 लाख रुपए और गवर्नमेंट जॉब देने की घोषणा की है, क्या कहेंगे?
इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भात सुद्धा.
पहलगाम की घटना बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और उसका ब्यौरा तो आपको सबको मालूम है. पाकिस्तान ने ये सब जो शरारत की है आतंकवादियों को भेजकर, उसको तो करारा जवाब हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी तो देंगे और उसकी प्रक्रिया भी शुरू हो चुकी है. लेकिन जो लोग इसमें ये आतंकवादी हमलों में जिनकी मृत्यु हुई है, उनके परिवार के पीछे सरकार खड़ी रहेगी. आज पहले उन्हें श्रद्धांजलि अर्पित किया और उसके बाद में हमारी सरकार ने यहाँ पर उनको, वो सर्वसाधारण कुटुंब के परिवार के लोग हैं, उनके पीछे पूरी ताकत से खड़े रहने का निर्णय हमारी सरकार ने लिया है. मुख्यमंत्री जी, हम दोनों उप मुख्यमंत्री, हमारे मंत्रिमंडल के सहयोगी सभी लोग ने एक मत से उनको साथ देने का, योगदान देने का, उनके पीछे खड़े रहने का निर्णय लिया है और 50 लाख रुपए की राशि उनको मदद के रूप में देने का भी निर्णय हुआ है. और परिवार के जो सदस्य है उनको आगे का जो एजुकेशन है वो भी लेने के लिए सरकार पूरी तरह मदद करेगी. सरकार ने वो भी जिम्मेदारी ली हुई है. और जो नौकरी करने जैसे उसके एजुकेशन वाइज जो भी उनको नौकरी देना है उसके बारे में भी निर्णय हुआ है. ये सरकार पूरी तरह से हमारे ये Maharashtra के 6 परिवार के साथ में है. उनको कुछ भी जो अभी आगे कोई भी समस्या, कोई भी अड़चन ना हो, इसकी पूरी जिम्मेदारी हमारी सरकार ने ली हुई है.
असं पाणी टंचाई संदर्भामध्ये काही महत्त्वाचे निर्णय झालेत का?
इलेक्ट्रिक व्हेकल संदर्भात आता नवीन धोरण आता आणण्याचा विचार तुम्ही करताय. याआधीही तुम्ही मुख्यमंत्री असताना मोठ्या प्रमाणात बदल पाहायला मिळाले.
प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलचं जे काय आपण धोरण आणलेलं आहे, आज त्याच्यामध्ये अनेक सुधारणा देखील करण्याचा कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे आणि त्यामध्ये त्याचं प्रमोशन केलं पाहिजे, त्याला इन्सेंटिव्ह दिला पाहिजे, त्याला सबसिडी दिली पाहिजे, या बाबतीत देखील निर्णय झाला. आणि काही रस्त्यांवर त्या ठिकाणी त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून या इलेक्ट्रिक व्हेकल जे सुरुवातीला इलेक्ट्रिक व्हेकल घेण्यामध्ये प्राधान्य देतील त्यांना देखील यामध्ये सवलत देण्याचा, सबसिडी देण्याचा देखील निर्णय झालेला आहे. काही ठिकाणी टोलमधून देखील सवलत देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक व्हेकलचं प्रमोशन झालं पाहिजे मोठ्या प्रमाणात. जसं केंद्र सरकारने याला प्राधान्य दिलेलं आहे तसं राज्य सरकार देखील राज्यातलं प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलला प्रमोट करते, प्राधान्य देते आणि आपल्या सर्व शासकीय जी वाहनं आहेत ती देखील इलेक्ट्रिक व्हेकल असली पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झाली, निर्णय झाला. आणि मला वाटतं या ठिकाणी आणि जे चार्जिंग स्टेशन्स आहेत ते वाढवण्याचा देखील निर्णय झाला आणि फास्ट चार्जिंग झालं पाहिजे यासाठी देखील निर्णय झाला. बॅटरीचं स्वॅपिंग झालं पाहिजे, म्हणजे कुणालाही तिथे थांबायला लागू नये, अशा प्रकारचे अनेक निर्णयावर चर्चा झाली. आता मला वाटतं लोक इलेक्ट्रिक व्हेकल घेण्यास प्राधान्य देतील आणि या राज्यातलं प्रदूषण जे आहे हे कमी करण्यास मदत होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो ट्विट केलाय Congress ने, चेहरा नसलेला, आणि मोदी गायब असल्याची टीका करत आहे. काय उत्तर द्याल Congress ला?
खरं म्हणजे अशा या दुर्दैवी देशावर झालेल्या हत्याकांडाचं राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे राजकारण आपण कुठे करतोय याचं प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. अशा परिस्थितीत या देशावर दुर्दैवी हल्ला झाला. पहलगाममध्ये 26 लोक निरपराध बेकसूर मारले गेले आणि दहशतवाद्यांच्या गोळ्यांमध्ये, आणि म्हणून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. मोदी साहेबांनी तर विदेशातला परदेशातला दौरा रद्द करून आपल्या देशात आले, तात्काळ बैठका घेतल्या, गृहमंत्री अमित शाह साहेबांना श्रीनगरला पहलगामला पाठवलं, तिथला आढावा घेतला आणि तात्काळ 4-5 निर्णय त्यांनी घेतले. विजा रद्द करण्याचा, हायकमिशनचे 5 अधिकारी काढून टाकण्याचा, त्याचबरोबर अटारी जी बॉर्डर आहे ती बंद करण्याचा, अटारी बॉर्डर, आणि त्याचबरोबर आपलं.
Zee 24 Taas.